आज आपण जर्मनमध्ये कुटुंब आणि मित्रांबद्दल कसे बोलायचे ते शिकणार आहोत. जर्मनमध्ये माझा नवरा माइन मान आणि माझी बायको माइन फ्राव असे म्हणतात. Das ist mein Mann. तुमच्या मैत्रिणीबद्दल बोलायचं असेल तर माइन फ्रॉइंडिन आणि मित्रासाठी माइन फ्रॉइंड हा शब्द वापरा. Ich gehe mit meiner Freundin ins Kino. कुटुंबाबद्दल अभिमान वाटत असेल तर माइन फॅमिली is toll म्हणा, ज्याचा अर्थ माझे कुटुंब खूप छान आहे. Meine Familie ist toll, wir sind fröhlich. कुठे राहता हे सांगायचं असेल तर Ich wohne bei meiner Familie म्हणा. Ich wohne bei meiner Familie in der Straße. मित्रपरिवार किंवा कुटुंबातील जवळीक दर्शविण्यासाठी Wir sind sehr eng हा वाक्प्रचार वापरा. Wir sind sehr eng, wir machen oft was zusammen. आता तुम्ही जर्मन भाषेत तुमच्या कुटुंब आणि मित्रांबद्दल बोलू शकता. पुढील व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.